आपण बनवणार आहोत pomegranate juice, म्हणजेच डाळिंबाच्या दाण्यांचा ज्यूस बनवणार आहेत आपण. इथे मी पाच ते सहा डाळिंब सोलून घेतलेले आहेत, दाणे काढून घेतले त्याचे. त्याच्यामध्ये टाकणार थोडीशी साखर, मीठ आणि एक ग्लास पाणी. आपण ज्यूसर घेतलेले इथे, त्याच्यामध्ये टाकणारे आपण डाळिंबाचे दाणे. आपल्याला जसं पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण बनवून घेऊया. इथे मला दोन ग्लास बनवायचे आहेत, त्याच्यामुळे मी हाफ टाकणार आहे. त्याच्यामध्ये टाकूया थोडीशी साखर, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि एक ग्लास पाणी टाकणार आहे. छान बारीक करून घेणार आहे आपण हे. आपला ज्यूस तयार आहे, आपण आता काढून घेऊया. त्याच्यामध्ये टाकूया पुदिना. पुदिन्याचा फ्लेवर ज्यूसमध्ये उतरतो, त्याच्यामुळे ज्यूस छान लागतो टेस्टला. आपला छान असा pomegranate juice तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. हेल्दी असा ज्यूस आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.